काल सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या वेळेला मतदान केंद्रांवर फारशी गर्दी नव्हती. रोजच्या कामाला सुरुवात करण्याआधी नागरिक मतदान केंद्र गाठत होते, त्यामुळे मतदान केंद्रांवर तुरळक गर्दी दिसत होती. सकाळी 9 वाजेपर्यंत सरासरी 5.96% मतदान झाले. त्यानंतर पुढील 2 तासात म्हणजेच सकाळी 11पर्यंत 18.24% मतदान झाले. त्यानंतर मात्र मतदानाचा टक्का वेगाने वाढू लागला. मतदान केंद्रांवर गर्दीही दिसू लागली. मतदान केंद्रांच्या बाहेर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महाराष्ट्र निवडणुकीचे सगळे Exit poll: एकूण जागा 288, बहुमत 145 प्लस. ZAI exit poll: Mahayuti 129 ते 159, तर महाविकास आघाडी 124 ते 154 जागा. SAS group Mahayuti 127 ते 135 जागा, मविआ 147 ते 155 जागा. पी मार्क महायुती 137 ते 157 जागा, मविआ 126 ते 146 जागा. इलेक्ट्रॉल एज महायुती 118, मविआ 150. पोल डायरी महायुती 122 ते 186, तर मविआ 69 ते 121 जागा. चाणक्य महायुती 152 ते 160 जागा, मविआ 130 ते 138 जागा. पीपल्स पल्स महायुती 175 ते 195 जागा, मविआ 85 ते 112 जागा. नेटवर्क 18 महापोल महायुती 154 तर मविआ 122. लोकशशी रुद्र महायुती 128 ते 142, मविआ 125 ते 140 जागा, तर पोल्टर्स महायुती 182 जागा.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.